Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आत्ता पितृपक्षाचा महिना सुरू आहे. या काळामध्ये आपण श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे करत असतो. आपण ठरलेल्या तिथीला आपल्या पितरांच्या आवडीचे अन्नपदार्थ बनवून त्यांना त्यांचा नैवेद्यही दाखवत असतो. तसंच आपल्या जवळची जी काही मंडळी आहे त्यांनाही आपण जेवणासाठी बोलावत असतो. पितरांना अर्पण केलेला नैवेद्य म्हणजे आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली, आदरभाव यांनी अर्पण केलेले भोजन आहे. आता पितरांना जे आपण जे अन्न देतो, जो नैवेद्य देतो, त्या नैवेद्याचं महत्त्वसुद्धा अधिक असतं. पितरांना नैवेद्य दाखवताना काही ठराविक गोष्टींकडं आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. यामध्ये काही भाज्या आहेत ज्या पितरांना नैवेद्य म्हणून दाखवायच्या नाहीत. आता ह्या भाज्या धार्मिक दृष्टिकोनातून अशुभ मानल्या जातात. आता त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे वांगं. आता तुम्ही म्हणाल मग वांगं का वर्ज्य आहे? तर वांगं ही तामसिक वृत्तीची भाजी आहे की ज्यामुळं आपल्याला आळस, निरुत्साह, नकारात्मकता निर्माण होऊ शकते. तसेच कोणतंही पवित्र कार्य करताना मानसिक अस्थिरता येऊ शकते. वांगं आरोग्यासाठी जरी फायदेशीर असलं तरीसुद्धा पितरांना नैवेद्य अर्पण करताना त्याचा वापर करू नये, कारण त्याचा तामसिक गुणधर्म हा अनुकूल मानला जात नाही आणि म्हणूनच वांग्याची भाजी नैवेद्यामध्ये योग्य नसते असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे चणं. म्हणजे चणं खाणं असेल किंवा श्राद्धाच्या जेवणात चण्याच्या डाळीचा वापर करणं हे चुकीचं मानलं जातं, कारण की हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष हा काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित असतो. या काळामध्ये शुद्ध सात्विक आहाराचं पालन करण्यावर भर दिला जातो. आता जेव्हा आपण चण्याच्या डाळीचा वापर करतो तेव्हा तो तामसिक मानला जातो, ज्यामुळे श्राद्धविधींमध्ये अशा पदार्थांचा वापर हा टाळला जातो. आणि चण्याच्या डाळीमुळे देखील आपल्या शरीरामध्ये जडत्व निर्माण होतं, मनावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि हे जड अन्न म्हणून ओळखलं जातं, ज्याचा पचनावर देखील वाईट परिणाम होतो. त्यामुळं पितरांच्या आत्म्यांना हलका, सात्विक आणि पचनास सोपा असा आहार देणं किंवा अर्पण करणं सांगितलं जातं. आता बघा की जेव्हा आपण अन्न अर्पण करत असतो तर ते अन्नामुळं त्यांच्या मनाची शांती होत असते, त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळत असते. म्हणून चण्याच्या पिठापासून बनलेली मिठाई असेल किंवा पदार्थ असेल तर हे देखील खाणं टाळावं. आता पालेभाज्या, पालेभाज्यांमध्ये देखील जडत्व असतं. त्यांना तासभर शिजवल्यावर सुद्धा सुद्धा त्यांचा द्रव घटक काही प्रमाणामध्ये तसा शिल्लक राहतो, त्यामुळे सात्विक अन्न म्हणून ओळखलं जात नाही. मग शास्त्रानुसार कोणत्या पा पालेभाज्या आहेत की नैवेद्याच्या पवित्रतेला हानी पोहोचवतात किंवा त्यामुळे पितरांना अर्पण करण्यासाठी योग्य मानल्या जात नाहीत? तर विशेषतः पालेभाज्यामध्ये जसे आहे की पालक असेल, मेथी असेल, तर या नैवेद्य म्हणून टाळल्याच जातात.
तर आपण म्हणतो की पालेभाज्या जरी आपल्या शरीरासाठी फायद्याच्या असल्या तरी देखील नैवेद्यामध्ये त्याचा वापर करू नये. आता त्याच्यानंतर आहे ती म्हणजे कांदा लसूण. म्हणजेच काय तर कांदा लसूण हे तामसिक आहारामध्ये मोडतं, त्यामुळे या श्राद्ध पक्षाच्या जेवणामध्ये असेल तर तुम्ही कांदा लसूण यांचा वापर अजिबात करायचा नाही. का तर त्यांच्यामध्ये तामसिक गुणधर्म असतात आणि त्यांच्यामुळे सतत कांदा लसूण वापरण्याने आपल्या स्वभावात देखील तापटपणा, चिडचिडेपणा वाढू शकतो. या वस्तूंमध्ये तीव्र गंध असतो जो मनाला आणि शरीराला अस्थिर करत असतो, ज्यामुळे ध्यानधारणा असेल, पूजा असेल, नैवेद्य असेल अशा आध्यात्मिक गोष्टींमध्ये त्याचा वापर हा निषिद्ध मानला जातो. त्यामुळं पितरांना नैवेद्य अर्पण करताना शुद्धता आवश्यक असल्यामुळे सुद्धा नै नैवेद्यामध्ये कांदा आणि लसणाचा वापर करणं हे वर्ज्य मानलं जातं. तसेच मुळा असेल, ही सुद्धा भाजी आहे किंवा तिचा जो स्वाद आहे तर त्याच्यामुळं सुद्धा ही सुद्धा भाजी अपवित्र मानली जाते. त्यामुळं मुळासुद्धा नैवेद्यामध्ये अर्पण केला जात नाही. म्हणजेच काय तर जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यात अर्थात कंदमुळांचं सेवन हे पितृपक्षामध्ये करू नये असं म्हटलं जातं. आता कंदमुळामध्ये मग बटाटा असेल, मुळा असेल, रताळी असेल यासारख्या भाज्यांचा समावेश होतो. तसंच पितृपक्षामध्ये मसूर डाळ खाणं किंवा मसूर खाणं किंवा तिचा वापर करणं हे देखील वर्ज्य मानलं जातं. पितृपक्ष हा अत्यंत श्रद्धेचा काळ असतो जो पूर्वजांच्या आत्म्यासाठी शांतीसाठी समर्पित केला जातो. खरं तर पितृपक्षामध्ये सात्विक आहार घेणं हे अत्यावश्यक मानलं जातं. सात्विक आहारामध्ये साधा, पचनास सोपा आणि हलका आहार घेणं जो शरीराला आणि मनाला शांत ठेवण्याचं काम करतो. मसूर डाळसुद्धा पचायला जड असते आणि शास्त्रानुसार अशा प्रकारचं अन्न पूर्वजांच्या आत्म्यांना अर्पण करणं हे योग्य मानलं जात नाही. साध्या, सात्विक आणि पवित्र पदार्थांचा नैवेद्य दाखवावा असा नियम आहे. म्हणून मसुराची डाळ देखील खाऊ नये किंवा मसूर डाळीचा नैवेद्य देखील पितरांना दाखवू नये असं म्हटलं जातं. तुम्हाला जर या काळात जर वडे बनवायचे असतील तर तुम्ही इतर डाळींचा वापर करू शकता, परंतु मसूर डाळीचा वापर करणं हे टाळावं. त्याच्यानंतर बघा तर हिंदू धर्मातील प्रथेनुसार पितृपक्षामध्ये मांसाहार किंवा अंड खाणं हे पूर्णपणे वर्ज्य आहे. पितरांना अर्पण करणाऱ्या नैवेद्यात कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य आहे, कारण हा सुद्धा तामसिक आहारामध्ये मोडतो, जे खाल्ल्यामुळं शरीरामध्ये जडत्व येते, आळस येतो आणि हिंसक वृत्ती वाढते. म्हणून नैवेद्य अर्पण करताना शुद्धता आणि पवित्रता अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे मांसाहारसुद्धा पूर्णपणे टाळला पाहिजे. त्याच्यानंतर दारू पिणं असेल, विडी सिगारेट ओढणं असेल, तंबाखू खाणं असेल या गोष्टी देखील पितृपक्षामध्ये निषिद्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींचं देखील सेवन करू नये, नाहीतर आपल्या घरावर संकट ओढवू शकतं. पितृपक्षांच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांच्या विषयी आदर असेल तरच तुम्ही जो काही नैवेद्य असेल तर तो आदरयुक्त आणि मनाला उल्हास करणारा असा तुम्ही अर्पण करू शकता. आता बघा, जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो किंवा श्राद्धविधी पार पाडत असतो तर त्या काळामध्ये आपलं मन शांत ठेवणं हे आवश्यक असतं, कारण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी योग्य तेव्हा श्रद्धांजली अर्पित करू शकतो. पितृपक्षामध्ये जर व्यसनाचा जर वापर केला तर पितृ आपल्यावर नाराज होऊ शकतात, ज्यामुळं आपल्या घरावर संकट देखील ओढवू शकतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी, उन्नतीसाठी आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्यामुळं या गोष्टींपासून दूर राहायचं आहे. आपल्या जीवनाचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी पितरांना नैवेद्य अर्पण करताना पवित्रता आणि सात्विकता या गोष्टींना खूप महत्त्व असतं. आता सात्विक अन्न म्हणजे काय, तर जे स्वच्छ अन्न असेल, शुद्ध असेल आणि शरीर व मनाला शांती देणारे असते, अशा अन्नांचा पितरांना नैवेद्य म्हणून द्यायचा असतो. उदाहरणार्थ फळे असेल, दूध असेल, हे सारखे शुद्ध पवित्र पदार्थांचा नैवेद्यात समावेश केला जातो. आपण भावनेने आणि शांतीने, समाधानाने अर्पण केलेलं जे काही अन्न आहे त्यांना देत असतो, त्यामुळे त्यांचं मन, त्यांचा आत्मा हा तृप्त होतो. नैवेद्य अर्पण करताना यथासांग नियम जर पाळल्यास तर पितरांना प्रसन्नता मिळते आणि त्यांचा आपल्या आपल्यावर आशीर्वाद कायम राहतो. त्यामुळे तुम्ही नैवेद्य करताना ह्या गोष्टींचा अवश्य अवश्य ती माहिती घ्या. त्यामुळे पितरांचा नैवेद्य तयार करताना तुम्ही हे नक्की या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth.